महाराष्ट्राचा सगळ्यात फेमस नाश्ता कोणता? अर्थातच कांदा पोहे. महाराष्ट्राचा पारंपरिक आणि झटपट तयार होणारा नाश्ता म्हणजेच कांदा पोहे. पोहे हे केवळ झटपट नाश्ता नाही, तर ते पौष्टिक देखील आहेत. पोह्यांमध्ये आयर्न आणि कार्बोहायड्रेट्स भरपूर प्रमाणात असतात, जे सकाळच्या एनर्जीसाठी महत्त्वाचे आहेत. शेंगदाणा प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्स देतात. कांदा आणि कढीपत्ता डायजेशनसाठी फायदेशीर आहेत. लिंबू व्हायटमिन सी पुरवतो, जे आयर्न ॲब्झॉर्प्शन वाढवतो. म्हणूनच पोहे हे टेस्ट प्लस हेल्थ दोन्हीमध्ये परिपूर्ण आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एका चाळणीमध्ये आपण 3 वाटी पोहे घेऊ. आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहेत. ते चांगले चाळून घेऊ, म्हणजे त्यातील कचरा निघून जाईल आणि 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत झाकून ठेवू. पोह्यासाठी आपण एक मीडियम साईजचा बटाटा, लिंबू, 3-4 हिरव्या मिरच्या, 2 मीडियम साईजचे कांदे, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेऊ. आपला कांदा, मिरची आणि बटाटा असे बारीक कापून झालेला आहे. आपल्याला बटाट्याचे असे छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता एक कढई गरम करायला ठेवू. कढई गरम करून झाल्यावर गॅसची फ्लेम लो ठेवू. त्यात अर्धी वाटी शेंगदाणे टाकून खरपूस भाजून घेऊ आणि एका वाटीमध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालू आणि चिरलेला बटाटा परतून घेऊ. त्यात हलकेसे मीठ घालून घेऊ, म्हणजे बटाटा खाताना अळणी लागणार नाही आणि एक 2 ते 3 मिनिटे बटाटा शिजवून घेऊ. आपला बटाटा छान मऊसूद शिजला आहे. बटाटा शिजल्यावर तो एका वाटीत काढून घेऊ. मग त्याच कढईत आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यात 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडली की त्यात चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालू. नंतर त्यात बारीक चिरलेला 1 वाटी कांदा घालू. कांदा छान पारदर्शक होईपर्यंत परतून घेऊ. मीनवाईल आपण भिजवलेल्या पोह्यांमध्ये चवीनुसार मीठ आणि 2 चिमूट हळद घालून हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. हळद तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालून घेऊ शकता, पण पोहे परतण्याआधी ते छान मोकळे मोकळे करून घ्यायला मात्र विसरू नका. आता छान कांदा परतून झालेला आहे. त्यात आपण भाजलेले शेंगदाणे आणि शिजवून घेतलेला बटाटा घालून अर्धा मिनिटभर परतून घेऊ. मग त्यात भिजवलेले पोहे घालून 2-3 मिनिटं परतून घेऊ. पोहे हलक्या हाताने असे वर खाली करून घेऊ. एक 2-3 मिनिटांनंतर त्यामध्ये 1-2 चमचे पाणी हातामध्ये घेऊन असे शिंपडून घेऊ, जेणेकरून पोहे खाली लागणार नाहीत आणि कडकही होणार नाहीत. मग झाकण ठेवून 2-3 मिनिटे वाफवून घेऊ. तुम्ही पाहू शकता पोहे छान मोकळे मोकळे झाले आहेत.
शेवटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर, ओले खोबरे, लिंबू आणि डाळिंबाचे दाणे घालून छान गार्निशिंग करून घेऊ शकता. आणि हो, तुम्ही आठवड्यातून किती वेळा पोहे नाश्त्यासाठी बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.